You're watching Ahmednagar City Channel.
केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्या अध्यक्षतेखाली नवी दिल्लीत देशातील सुरक्षा आव्हानांना सामोरे जाण्याची जबाबदारी असलेल्या गुप्तचर विभागाच्या एम एस सी अर्थात बहुसंस्था केंद्राच्या कामकाजाचा आढावा घेण्यासाठी सुरक्षा आणि कायदा अंमलबजावणी संस्थांच्या विविध प्रमुखांसोबत उच्चस्तरीय बैठक झाली. या बैठकीत करताना मुख्यमंत्र्यांनी देशभरातील विविध सुरक्षा संस्थांच्या प्रमुखांना तसेच इतर गुप्तचर आणि अंमलबजावणी संस्थांच्या प्रमुखांना राष्ट्रीय सुरक्षेप्रती समग्र सरकार दृष्टिकोन अवलंबण्याचे निर्देश दिले. देशातील नव्याने उद्भवणाऱ्या सुरक्षाविषयक परिस्थितीला सामोरे जाण्यासाठी दहशतवादी जाळे आणि त्यांना मदत करणारी व्यवस्था उद्ध्वस्त करण्यासाठी सर्व संस्थांमध्ये अधिक समन्वय राखण्यावर त्यांनी भर दिला. देशातील एकूण अंतर्गत सुरक्षा स्थिती आणि दहशतवादाविरुद्धच्या लढाईचा आढावा घेताना गृहमंत्र्यांनी उपस्थितांना बहुसंस्था केंद्रातील सहभाग वाढवण्यासाठी तसेच निर्णायक आणि त्वरित कारवाईसाठी कायद्याची अंमलबजावणी करणाऱ्या सर्व संस्था, अंमली पदार्थ विरोधी संस्था, सायबर सुरक्षा आणि गुप्तचर संस्थांना एकत्र आणणारे संलग्न व्यासपीठ बनवण्याचे आवाहन केले. बहुसंस्था केंद्राने आपल्या घटकांचा विश्वास संपादन केला आहे आणि शेवटच्या रांगेतील प्रतिसादकर्त्यांसह विविध हितधारकांमध्ये सक्रिय आणि वास्तविक कारवाई योग्य माहिती सामायिक करण्यासाठी एक मंच म्हणून ट्वेंटी फोर बाय सेवन कार्य करत राहणे आवश्यक आहे, यावर गृहमंत्र्यांनी भर दिला. बैठकीदरम्यान केंद्रीय गृहमंत्र्यांनी बिग डेटा आणि ए I am L संचालित विश्लेषणे आणि तांत्रिक प्रगतीचा वापर करून दहशतवादी परिसंस्था उद्ध्वस्त करण्यासाठी राष्ट्रीय सुरक्षेत सहभागी असलेल्या सर्व संस्थांना युवा, तांत्रिकदृष्ट्या निपुण आणि उत्साही अधिकाऱ्यांची टीम तयार करण्यावर भर दिला. नवीन आणि उदयोन्मुख सुरक्षा आव्हानांच्या पार्श्वभूमीवर आपण आपल्या प्रतिसादांमध्ये नेहमीच एक पाऊल पुढे असले पाहिजे, याचा त्यांनी पुनरुच्चार केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली बहुसंस्था केंद्र व्यवस्था आपली पोहोच आणि परिणामकारकता वाढवण्यासाठी तंत्रज्ञान आणि परिचालन संबंधी मोठ्या सुधारणा लागू करण्यासाठी सज्ज असल्याचे गृहमंत्र्यांनी सांगितले. त्यांनी सर्व संबंधितांना त्वरित प्रतिसाद आणि सामायिक माहितीचा वेगाने पाठपुरावा करून या प्रयत्नांना आणखी बळ देण्याचे आवाहन केले.